नमस्कार, मी हर्षाली. रात्रीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भर उन्हात रोड शो. पंतप्रधान मोदी आणि खासदार बारणे दोघांचीही हॅट्रिक निश्चित, मुख्यमंत्र्यांचा दावा. पांडापूर ग्रामस्थांनी प्रलंबित मागण्यांसाठी मुंबई गोवा महामार्गाचे काम रोखले, अधिकाऱ्यांनी घेतली ग्रामस्थांची भेट. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर माथेरानमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. पर्यावरण संतुलनासाठी मोहपाड्यात रोटरी ग्रीन सोसायटी प्रोजेक्टवर मार्गदर्शन. कुसुंबळे येथील गावटाकणी उत्सवाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, काताळपाडा गावाला मिळाला मान.
मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ पिंपरी चिंचवड शहरात झालेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महारोड शोला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. जोरदार शक्ती प्रदर्शन करत खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराची मोठ्या धूमधडाक्यात सांगताही झाली.
मुख्यमंत्र्यांच्या महारोड शोमध्ये खासदार श्रीरंग बारणे, आमदार अण्णा बनसोडे, अश्विनी जगताप, उमा खापरे, महेंद्र थोरवे, भाजपचे शहर अध्यक्ष शंकर जगताप तसेच अपर्णा डोके, अश्विनी चिंचवडे, राजेंद्र गावडे, सुरेश भोईर, चंद्रकांता सोनकांबळे, मयूर कलाटे, सचिन चिखले, निलेश बारणे, महेश बारणे, सीमा सावळे, तुषार हिंगे, मोरेश्वर शेडगे, संदीप वाघेरे, सुनील पाथरमल, बाळासाहेब वाल्हेकर, प्रकाश मलशेट्टी, निलेश तरस, राजेंद्र तरस, कुणाल भावळकर, आशा शेडगे, डब्बू आसवानी, संतोष बारणे, माया बारणे आदी पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. Bureau report, Sanvad Marathi live, Chinchwad.
बारा ते तेरा वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. महामार्ग बाधित ग्रामस्थांच्या मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्या महामार्ग प्राधिकरण तसेच शासनाकडून सोडवल्या जात नसल्याने पेण तालुक्यातील पांडापूर गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी आपल्या प्रलंबित मागण्या पूर्ण होण्यासाठी महामार्गाचे काम रोखण्याचा पवित्रा घेतला आहे.
महामार्ग रुंदीकरण बाधित ग्रामस्थ आठ वर्षांपासून शासनाकडे मागणी करत आहेत, परंतु शासन स्तरावरून दखल घेतली जात नसल्याने पांडापूर ग्रामस्थांनी महामार्गाचे काम रोखण्याचा निर्णय घेतल्यानंतर पेणचे नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे उपअभियंता विक्रांत कोरडे यांनी पांडापूर येथे येऊन ग्रामस्थांची भेट घेतली.
शिवसेना रायगड जिल्हा समन्वयक नरेश गावंड, पेण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती लक्ष्मण गावंड, माजी सरपंच सुनंदा गावंड, प्रकाश पाटील, शिवराम गावंड, रोहिदास पाटील, नामदेव गावंड, दिलीप भोपी, निकित गावंड आदींसह शेकडो ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Patalganga नदी आणि पर्यावरण संवर्धन charitable trust, Rotary Club of Patalganga यांच्या संयुक्त विद्यमाने प्रिया स्कूल मोहपाडा येथे रोटरी ग्रीन सोसायटी प्रोजेक्टचे आयोजन करण्यात आले होते. ग्रीन सोसायटी प्रकल्पाची पहिली पायरी म्हणून सोसायट्यांसाठी सकाळी दहा ते एक जनजागृती सत्राचे नियोजन केले होते.
श्रीराम चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याचे यथोचित पूजन करण्यात आले. त्यानंतर येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामधील महाराजांच्या भव्य पुतळ्यास माथेरानमधील मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केले. मैदानी खेळ असलेले दांडपट्ट्याचे विविध साहसी खेळ सर्वांची मने जिंकत होते. पारंपरिक विषयातील महिला मुली यांनी धारदार शस्त्राने दाखवलेल्या कलेला सर्वांची दाद मिळत होती. तर माथेरानमधील महिलांनी सादर केलेले लेझिम या भव्य यात्रेचे प्रमुख आकर्षण होते. मिलिंद कदम, sanwadmarathilive, Matheran.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर माथेरानमध्ये दरवर्षीप्रमाणे या वर्षीही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माथेरानमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. माथेरानमध्ये सकाळपासूनच शिवजयंतीची धामधूम पाहण्यात आली. विविध ठिकाणी सकाळपासूनच कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
हरित उपक्रमाअंतर्गत तज्ज्ञ, एन जी ओ, पुरवठादार, सोसायट्यांना काय करावे आणि कसे करावे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. ऊर्जा संवर्धन, पाणी, कचरा व्यवस्थापन आणि शहरी शेती या क्षेत्रातील पुरवठादार सोसायट्यांबरोबर चर्चा करण्यात आली. ज्या संस्थांनी यापूर्वी हरित समाज किंवा पर्यावरणासाठी उपक्रम सुरू केले आहेत त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Kusumbale ग्रामपंचायत हद्दीत गावटाकणी हा कार्यक्रम उत्साहात साजरा केला जात आहे. पूर्वी गावात एखादा आजार आला की गावकरी घरदार बंद करून सकाळी गावातून बाहेर पडायचे आणि सायंकाळी घरी यायचे. यामुळे गाव निर्जंतुकीकरण होऊन गावाच्या बाहेर सर्व ग्रामस्थ जमून गावाबाहेर जेवण बनवून सर्व एकत्र जेवण करत असत. हीच परंपरा आजही कुसुंबळे भागात पाहायला मिळत आहे.
प्रथेनुसार यंदा देखील या ग्रामपंचायत हद्दीतील प्रत्येक गावातील ग्रामस्थांना एकत्र करून सर्वानुमते गावटाकणीची तारीख ठरवली जाते.
यामध्ये ज्या गावाला मान मिळेल त्या गावाने तो मान स्वीकारून हा उत्सव साजरा केला जातो. तीन वर्षातून गावटाकणी उत्सव साजरा करण्यात येत असतो. या उत्सवासाठी मुंबई, पुणे, ठाणे आदी ठिकाणी असलेले चाकरमानी ग्रामस्थ गावी येऊन उत्साहात सहभागी होत असतात. यावर्षी जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या नेतृत्वाखाली कुसुंबळे ग्रामपंचायतमधील काताळपाडा गावाला वेताळदेवाचा गावटाकणी उत्सवाचा मान मिळाला आहे. यावर्षी जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या नेतृत्वाखाली कुसुंबळे ग्रामपंचायतमधील काताळपाडा गावाला वेताळदेवाचा गावटाकणी उत्सवाचा मान मिळाला आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.